बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय गोटातनं चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मोठ्या विधानाची. काँग्रेसला फोडा, रिकामी करा असे आदेश चंद्रशेखर बावनकुळेंनी भाजपच्या बैठकीत कार्यकर्त्यांना दिले. तसंच जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे आणा, काँग्रेस नेते आपल्याकडे आले तरी त्यांचा विचार आम्ही तुमच्या विचाराआधी करू असंही बावनकुळेंनी म्हटलंय. यावर काँग्रेस नेत्यांनी मात्र आक्रमक भूमिका घेतली आहे. काँग्रेस फोडा आणि रिकामी करा अशा स्वरूपाचे हे आदेश दिले. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय नेमकं बावनकुळेंनी म्हटलेलं आहे आणि कार्यकर्त्यांना काय कानमंत्र दिलाय?
नक्कीच प्रज्ञा, काल खरं तर राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पुणे दौऱ्यावरती होते. अनेक कार्यक्रम त्यांनी काल इकडे केलेत आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो कार्यक्रम होता, खरं तर बैठक होती, ती म्हणजे कार्यकर्ता संवाद. तिकडे अनेक जे मंडळ अध्यक्ष आहेत पुणे जिल्ह्याचे, त्याची बैठक काल इथे घडली. पुणे शहर, पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड असं तीन एकत्रित ती बैठक पार पडली. तेव्हा तिकडे जे मंडल अध्यक्ष आहेत त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी तिकडे चंद्रशेखर बावनकुळे आलेले होते आणि जेव्हा त्यांच्याशी संवाद साधत होते तेव्हा सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी तिथे सांगण्यात आल्या होत्या. राज्यभरातील जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष येत्या 10 तारखेपर्यंत कोर कमिटीची बैठक झाल्यानंतर ते जाहीर करण्यात येतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिकडे त्यांनी सांगितली की काँग्रेस पक्ष फोडा आणि जास्तीत जास्त लोक आपल्याकडे घेऊन या, असा कानमंत्र काल या बैठकीदरम्यान देण्यात आलेला होता. आणि जेव्हा त्यांना याबद्दल विचारण्यात आलेलं होतं तेव्हा त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की विरोधकांमध्ये स्वतःची पार्टी वाढवण्याची क्षमता राहिलेली नाही, काँग्रेस पार्टीमध्ये काही शिल्लक राहिलेले नाही, शरद पवार साहेबांकडे कोणी जायला तयार नाही, उद्धव ठाकरेंचं शिवबंधन तर सगळेच विसरून गेले आहेत, त्यांना त्यांची पार्टी सांभाळता येत नाही तर आम्ही काय करावं. त्यासोबतच अजून एक असं विधान होतं प्रज्ञा की शिवसेना ठाकरे गटाचे लोक आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत आणि आम्हाला सांगतात की उद्धव ठाकरेंनी वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध केला म्हणून आम्ही तुमच्या पार्टीमध्ये येतो, अशा प्रकारचं वक्तव्य काल खरं तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना केलेलं होतं. आणि त्याच्या अगोदर जेव्हा कार्यकर्त्यांची बैठक झाली होती तेव्हा त्यांनी या सगळ्याबाबत कानमंत्र कार्यकर्त्यांना खरं तर दिलेला होता. तेव्हा त्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्ते आपल्याकडे यावेत म्हणून त्यांनी हा कानमंत्र दिलेला होता आणि त्यांचं म्हणण्याचा हा उद्देश किंवा हे कानमंत्र देण्याचा उद्देश एकच होता की आगामी काळामध्ये जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थानाचे निवडणुका लागतील तेव्हा भारतीय जनता पार्टी सगळ्यात जास्त मजबूत असावी या उद्देशाने खरं तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधान केलेलं होतं. आणि जेव्हा ही बैठक पार पडली. जसं मी मगाशी या गोष्टीचा उल्लेख केला की सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या होत्या की येत्या 10 तारखेला जे राज्यभरातील जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष आहेत त्यांची नावं जाहीर करण्यात येणार आहेत आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा कानमंत्र हा कार्यकर्त्यांना देण्यात आलेला होता की काँग्रेस फोडा आणि भारतीय जनता पक्ष हा मोठा करा. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघूयात नेमकं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय केलेलं होतं.
काँग्रेस रिकामी करायचा प्रश्न येत नाही. काँग्रेसला लोक सोडणंच चाललंय. आता संग्राम थोपटेसारखा व्यक्ती ज्यांनी पूर्ण आयुष्य त्यांच्या पूर्ण परिवाराने दिलेलं आहे, संग्राम थोपटेसारख्या व्यक्तींना पार्टी सोडावी लागत आहे. विदर्भामध्ये लोक पक्ष सोडतात आहे. आजही काँग्रेसचे पक्षप्रवेश झाले, त्यांना त्यांची पार्टी सांभाळता येत नाही, त्याला मी काय करणार आहे? आणि काँग्रेसला आता त्यांच्या नेत्याकडनं काही अपेक्षा नाही, राहुल गांधीकडनं त्यांना काही अपेक्षा नाही. राहुल गांधी या देशामध्ये कुठलंही त्या ठिकाणी विकासाच्या कामाबद्दल त्यांचं काही व्हिजन नाही. विजनलेस पार्टी काँग्रेस पार्टी आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा खूप त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे येण्याचा प्रयत्न आहे. आणि जो जो काँग्रेस पार्टी किंवा कोणत्याही पार्टीकडनं आमच्याकडे कुणी येत असेल, शेवटी पक्ष म्हणून आमचं त्या ठिकाणी त्यांचं स्वागतच आहे.